आपल्या भारत देशामध्ये काळभैरव नावाची कितीतरी मोठी मोठी मंदिरे आहेत. लाखो लोकांचे कुलदैवत हे काळभैरवनाथ आहेत आणि काळभैरवनाथ म्हणजे साक्षात शिवशंभूंचा अवतार आणि या शिवशंभूंच्या अवतारातून काळभैरवनाथांची निर्मिती झाली. परंतु ही निर्मिती कशी झाली आणि काळभैरवनाथ सोनारी या ठिकाणी कसे आले याची कथा आपण या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. आपले कुलदैवत आहे ना काळभैरवनाथ, म्हणून हा व्हिडिओ आपण पूर्णरित्या पहा, पुण्य प्राप्त होईल, आपली संकटे दूर होतील, एवढी ताकद काळभैरवनाथांची. तर चला उशीर न लावता कथेला सुरुवात करूया. हिमालय पर्वतावरती दक्ष नावाचा राजा होता आणि या दक्ष राजाला 7 कन्या होत्या आणि या 7 कन्यांपैकी उमा नावाची कन्या होती आणि ही उमा म्हणजे साक्षात देवी पार्वतीचा अवतार. आणि या उमादेवीने शिवशंभूंची घोर अशी तपश्चर्या केली आणि शिवशंभूंना प्रसन्न करून घेतले आणि शिवशंभूंनी उमादेवी बरोबर लग्न करायचे मान्य केले आणि त्या दक्ष राजाने सुद्धा मान्य केले. विवाहाचा दिवस नक्की ठरला आणि विवाहाच्या दिवशी 33 कोटी देव सगळे जमा झाले आणि त्यावेळेस बघा ब्रह्मदेव सुद्धा होते. उमादेवी म्हणजे साक्षात पार्वतीचा अवतार, अतिशय सुंदर दिसत होत्या, तेजोमय दिसत होत्या. आणि त्याच वेळेस ब्रह्मदेवाच्या मनामध्ये पाप निर्माण झाले, कामवासना जागी झाली आणि हे सगळं देवाधिदेव महादेवांना समजले. महादेव म्हणजे अंतर्ज्ञानी आणि समजल्यानंतर महादेवांना खूप राग आला, क्रोध आला आणि त्यांनी रागाच्या भरात आपल्या त्रिशूलाने ब्रह्मदेवाचे शिर उडवले. ते तर ब्रह्मदेव आहेत, त्यांनी ब्रह्महत्या निर्माण केली आणि शिवशंभूंच्या पाठीमागे लावली. त्यामुळे शिवशंभूंना रात्रंदिवस झोप सुद्धा येत नव्हती, कारण ब्रह्महत्येला मारायचे कसे, नष्ट करायचे कसे. आणि त्यावेळेस शिवशंभूंनी बघा आपला तिसरा डोळा उघडला, रागाने तिसरा डोळा उघडला आणि तिसरा डोळा उघडल्यानंतर सगळीकडे पृथ्वीवरती हाहाकार माजला, प्रलय चालू झाला, सगळीकडे आग निर्माण झाली आणि ह्या आगीतून काळभैरवनाथांची निर्मिती झाली. तो दिवस कार्तिक शुद्ध अष्टमी रात्री 12 वाजता काळभैरवनाथांचा जन्म झाला आहे. काळभैरवनाथांचे रूप सूर्यापेक्षाही तेज जास्त होते. काळभैरवनाथ शिवशंभूंच्या समोर आले आणि म्हणाले, मायबाप आम्हाला आदेश करा. आणि ज्यावेळी शिवशंभूंनी सांगितले की हे काळभैरवनाथा, तुला ब्रह्महत्येचा नाश करायचा आहे आता. आणि त्यावेळेला बघा, शिवशंभूंनी काळभैरवनाथांना त्रिशूळ, तोमर आणि खड्ग हे सगळे दिले आणि काळभैरवनाथ घोड्यावरती बसून ब्रह्महत्येचा नाश करण्यासाठी निघाले. पुढे ब्रह्महत्येचे आणि काळभैरवनाथांचे घनघोर असे युद्ध चालले होते. अहो, युद्धामध्ये ब्रह्महत्या आहे ती अजिबात पाठीमागे सरत नव्हती. ती तर ब्रह्मदेवाने निर्माण केलेली शक्ती आहे. ही पण शक्ती मोठी होती. घनघोर अशी युद्ध सुरू झाले. ब्रह्महत्या काय मागे घ्यायला तयार नव्हती. त्यावेळेस आपले शिवशंभूंनी डमरू काढले आणि भैरवनाथांना दिले आणि भैरवनाथांनी डमरूचा इतका नाद जोरात केला की या डमरूच्या नादाने ब्रह्महत्येचे पाय लटपट कापायला लागले. आणि त्याच ठिकाणी काळभैरवनाथांनी ह्या ब्रह्महत्येचा नाश केला आणि ब्रह्महत्येचा नाश केल्यानंतर 33 कोटी देवांनी फुलं काळभैरवनाथांच्या वरती बघा टाकली, फुलांचा वर्षाव केला सगळा. शिवशंभू खुश झाले एकदम आणि काळभैरवनाथ शिवशंभूंच्या जवळ गेले आणि म्हणाले, मायबाप, आता आम्हाला आदेश काय? त्यावेळी शिवशंभूंनी काळभैरवनाथांना सांगितले की हे काळभैरवनाथा, तू आता काशीला जा आणि काशीचे संरक्षण कर. म्हणून बांधवांनो, काळभैरवनाथ हे प्रथम काशीला गेले, म्हणून काळभैरवनाथ काशीचा कोतवाल सुद्धा म्हटले जाते. आणि पुढे काही ठराविक काळ गेल्यानंतर पृथ्वीवरती प्रचंड सूर नावाचा राक्षस चंडासूर पुत्र हा निर्माण झाला. आहो, ह्याने घनघोर अशी देवांची तपश्चर्या केली, अनेक वर प्राप्त केले. ब्रह्मदेवाकडून त्याला वर मिळाले होते आणि पृथ्वीवरती सदैव हैदोस घातला, हाहाकार माजवला. साधू ऋषी संत यांना मारायला चालू केले, यज्ञ नष्ट करायचे चालू केले. स्वतःला तो राजा म्हणायला लागला. अहो, त्यावेळेस पृथ्वीला प्रश्न पडला, या राक्षसाचे काय करायचे? त्यावेळेला पृथ्वी गायीचे रूप घेऊन आणि नारायणांच्याकडे गेली, भगवान श्रीकृष्ण यांच्याकडे गेली आणि पृथ्वीने सांगितले, नारायणा, ह्या प्रचंड सूर राक्षसाचे काहीतरी करा, तुम्ही बंदोबस्त करा, पृथ्वीवरती हाहाकार माजला आहे सगळीकडे. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ह्या प्रचंड सूर राक्षसाला मी मारू शकत नाही, तर आपण देवादिदेव महादेवांकडे जाऊ, ते काहीतरी उपाय काढतील. त्यावेळेला बघा, गायी रूपी पृथ्वी आणि भगवान श्रीकृष्ण महादेवांच्याकडे गेले. महादेवांनी सांगितले की मी या प्रचंड सूर राक्षसाला मारू शकत नाही, ह्याला मारणारा फक्त काळभैरवनाथ आहेत आणि ते काशीला आहेत, तुम्ही त्यांच्याकडे जा. आणि त्यावेळेला पृथ्वीरूपी गाय आणि भगवान श्रीकृष्ण काशीला गेले. त्या ठिकाणी काळभैरवनाथांना भेटले आणि सगळी हकीकत सांगितली की आम्हाला देवादिदेव महादेवांनी पाठवले, सगळी हकीकत सांगितली. आणि त्यावेळेला काळभैरवनाथांनी मान्य केले की या प्रचंड राक्षसाचा नाश मी करेन, म्हणजेच ह्याचा वध करेन. त्यावेळेला काळभैरवनाथ काशीवरून घोड्यावर बसून आपले अनेक गण घेऊन म्हणजे सगळे सैन्य घेऊन प्रचंड राक्षसाला मारण्यासाठी निघाले. त्याचे जे 100 दैत्य होते ते सुद्धा मारले आणि त्यांच्यामध्ये एक राक्षस होता सुवर्णसूर या नावाचा. सुवर्णसूर राक्षसाला काळभैरवनाथांनी मारले म्हणून त्या जागेला सोनारी हे नाव पडले. आजही त्या ठिकाणी स्वयंभू अशी काळभैरवनाथांची मूर्ती आहे मंदिरामध्ये. आणि आपल्याला जायचे असेल तर उस्मानाबाद जिल्ह्यापासून फक्त 87 किलोमीटर आणि परांडा तालुक्यापासून फक्त 15 किलोमीटर अंतरावरती काळभैरवनाथांचे मंदिर अतिशय सुंदर आहे. सोनारीला नदीच्या किनारी हे जे मंदिर आहे हे महाराष्ट्रातील पहिले स्थान आहे काळभैरवनाथांचे. ह्या सोनारीहून अनेक ठिकाणी काळभैरवनाथ भक्तांसाठी गेले. सोनारीहून म्हसवडला गेले, वीरला गेले. काळभैरवनाथ सोनारीला अशा पद्धतीनं आले. साक्षात शिवशंभूंचा अवतार आहे. आपल्या भक्तांना दर्शन देण्यासाठी आजही त्या ठिकाणी आहेत. अहो हे मंदिर इतके जुने आहे का 10व्या शतकातले आहे. हेमाडपंथी मंदिर आहे, दगडी बांधकाम आहे. आणि त्या ठिकाणी काळभैरवनाथांनी त्या टायमाला त्रिशूल मारला आणि त्या ठिकाणी गंगा निर्माण केली. ते तीर्थ आहे, ते त्यांनी निर्माण केलेले आहे. आपलं कुलदैवत असेल तर नक्की आपण सोनारीला जा आणि काळभैरवनाथांचे त्या ठिकाणी दर्शन घ्या. कितीही आपल्या पाठीमागे संकटे असू द्या, जर मनापासून आपण काळभैरवनाथांची भक्ती केली तर सगळी संकटे दूर निघून जातील. आपण जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही असू द्या, जर मनापासून काळभैरवनाथांचा गुलाल जरी कपाळी लावला मनापासून, लक्षात घ्या, तर आपल्याजवळ संकटे येण्याची ताकद नाही. एवढी ताकद काळभैरवनाथांच्या मध्ये आहे. हे जे काळभैरवनाथांचे मंदिर आहे ना सोनारीला, या ठिकाणी वानर आहेत भरपूर. आपण नक्की जा त्या ठिकाणी. उंच आकाशात काळभैरवनाथांचा गुलाल उधळू द्या, आपली संकटे सुद्धा वाऱ्यासारखी निघून जातील वरती. एवढी ताकद काळभैरवनाथांची आहे. आपण महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये अनेक ठिकाणी मंदिरांमध्ये गेला असाल तर प्रत्येक ठिकाणी काळभैरवनाथांची मूर्ती ही असतीच.
कुठेही जा, तुळजापूरला जा, कुठेही आदिशक्ती माया देवी देवतांच्या मंदिरात जा, काळभैरवनाथांची शक्ती आहे त्या ठिकाणी. कशासाठी? संरक्षणासाठी त्या मंदिराच्या. आपल्या महाराष्ट्रामध्ये सोनारीला काळभैरवनाथ अशा पद्धतीनं आले. ही कथा आहे, ही सत्यकथा आहे, विश्वास ठेवा. आणि जर आपल्याला कथा आवडली असेल तर आमच्या चॅनलला आपण लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि काळभैरवनाथांच्या नावाने चांग भलं अशी एक कमेंट आम्हाला नक्की करा.